स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष आणि चालू घडामोडी. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. पंधराशे दहा, पोर्तुगीज सरदार अल्बुकर्क याने अकस्मात हल्ला करून पणजीचा किल्ला जिंकला. अठराशे अठरा, लेफ्टनंट कर्नल डिफनने चाकणचा किल्ला उद्ध्वस्त केला. सह्याद्रीतील अनेक किल्ल्यांची इंग्रजांनी मोडतोड केली. एकोणीसशे पस्तीस, फॉक्समॉथ विमानाद्वारे मुंबई, नागपूर, जमशेदपूर या मार्गावर हवाई टपाल सेवा सुरू झाली. एकोणीसशे पंचेचाळीस, दुसरे महायुद्ध, अमेरिकन विमानवाहू नौकांनी टोकियोवर बॉम्बहल्ला केला. एकोणीसशे पंचेचाळीस, दुसरे महायुद्ध, तुर्कस्तानने जर्मनीविरुद्ध युद्ध पुकारले. एकोणीसशे अडुसष्ट, मोहम्मद हिदायतुल्लाह यांनी भारताचे अकरावे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. एकोणीसशे शहाऐंशी, फिलिपाईन्सचे राष्ट्राध्यक्ष फर्डिनांड मार्कोस जनआंदोलनाच्या रेट्यामुळे सत्ता सोडून देशातून पलायन. एकोणीसशे शहाण्णव, वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या नावाने स्वर्गद्वारातील ताऱ्याला Star in the Gate of Heavens नाव देण्यात आले. जन्मदिवस. सतराशे अठ्ठ्याहत्तर, जोस डे सान मार्टिन, पेरूचे पहिले अध्यक्ष. मृत्यू सतरा ऑगस्ट अठराशे पन्नास. अठराशे चौऱ्याण्णव, अवतार मेहेरबाबा, आध्यात्मिक गुरु. मृत्यू एकतीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर. एकोणीसशे अडतीस, फारुख इंजिनियर, भारतीय क्रिकेट खेळाडू आणि पंच. एकोणीसशे चाळीस, विनायक कोंडदेव ओक, बालसाहित्यकार. मृत्यू नऊ ऑक्टोबर एकोणीसशे चौदा. एकोणीसशे त्रेचाळीस, जॉर्ज हॅरिसन, बीटल्स बँडमधील गिटारवादक, संगीतकार आणि गीतकार. मृत्यू एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार एक. एकोणीसशे अठ्ठेचाळीस, डॅनी डेंझोप्पा, चित्रपट अभिनेते. एकोणीसशे चौऱ्याहत्तर, दिव्या भारती, हिंदी, तामिळ आणि तेलुगू चित्रपट अभिनेत्री. मृत्यू पाच एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव. मृत्यू दिवस. पंधराशे नव्याण्णव, संत एकनाथ यांचे निधन. एकोणीसशे चोवीस, जमखिंडीचे संस्थानिक सर परशुरामभाऊ पटवर्धन यांना त्यांच्याच हत्तीने चिरडून ठार केले. एकोणीसशे चौसष्ट, शांता आपटे, मराठी चित्रपट अभिनेत्री. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, डॉक्टर प ल वैद्य, प्राच्यविद्या संशोधक. जन्म एकोणतीस जून अठराशे एक्क्याण्णव. एकोणीसशे ऐंशी, गिरजाबाई महादेव केळकर, लेखिका व नाटककार. एकोणीसशे नव्याण्णव, ग्लेन सिबोर्ग, नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ. जन्म एकोणीस एप्रिल एकोणीसशे बारा. दोन हजार एक, सर डोनाल्ड ब्रॅडमन, ऑस्ट्रेलियन फलंदाज. जन्म सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे आठ. दोन हजार सोळा, भवरलाल जैन, भारतीय उद्योगपती व समाजसेवक. जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे सदतीस. दोन हजार वीस, नैमतुल्ला खान, पाकिस्तानी वकील आणि राजकारणी. जन्म एक ऑक्टोबर एकोणीसशे तीस. विशेष दिवस. फेब्रुवारी पंचवीस रोजी एकही आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, जागतिक दिवस नाही.
पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. महत्त्वाच्या नियुक्त्या आणि सरकारी निर्णय. पंतप्रधान सचिव पदावर नियुक्ती, शक्तिकांत दास. आप नेत्या आतिशी, नवी दिल्लीच्या विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्या म्हणून नियुक्ती. दिल्ली विधानसभा अध्यक्षपदी विजेंद्र गुप्ता यांची निवड. मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनासाठी प्रमुख पाहुणे नरेंद्र मोदी, मार्च बारा. उत्तराखंड सरकारचा नवीन भू कायदा, बाहेरील नागरिकांना जमीन खरेदी करण्यास बंदी. हरियाणा साक्षीदार संरक्षण योजना दोन हजार पंचवीस नायब सिंग सैनी यांच्या नेतृत्वाखाली जाहीर. दोन. क्रीडा क्षेत्रातील घडामोडी. विराट कोहलीच्या एकदिवसीय क्रिकेट कारकिर्दीतील विक्रम. चौदा हजार धावांचा टप्पा पूर्ण, दोनशे सत्याऐंशी डावात चौदा हजार धावा करणारा तिसरा फलंदाज. एकदिवसीय क्रिकेटमध्ये एक्कावनावे शतक. I C C वर्षातील सर्वोत्तम क्रिकेटपटू आणि कसोटी क्रिकेटपटू जसप्रीत बुमराह. दुबई खुल्या टेनिस स्पर्धा विजेती मीरा आंद्रीवा, रशिया. तीन. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कार्यक्रम. Global Conference of Meditation Leaders, नवी दिल्ली. भारत टेक्स दोन हजार पंचवीस ते एकशे वीसहून अधिक देशांचा सहभाग. पश्चिम विभागीय परिषद, पुणे, सत्ताविसावी परिषद. आंतरराष्ट्रीय कला महोत्सव दोन हजार पंचवीस, हैदराबाद. जी वीस रोजगार कार्यगट परिषद, दक्षिण आफ्रिका. चार. विज्ञान आणि तंत्रज्ञान. H K U S CoV दोन व्हायरसचा शोध चीनच्या शास्त्रज्ञांनी लावला. एन ओ व्ही ए एक जनुकाचा शोध, मानवी भाषेच्या उत्पत्तीशी संबंध. A M R Sense A I टूलचा Vikas, I I I T Delhi, C H R I P A T H, Tata एक मिलीग्रॅम आणि I C M R. पाच. विविध राज्यस्तरीय आणि केंद्रीय योजना. नयनामृतम दोन पूर्णांक शून्य दशांश योजना, केरळ सरकार. आयुष्यमान भारत योजना लागू, नवी दिल्ली. दोन हजार पंचवीस ते सव्वीस केंद्रीय बजेटमध्ये आयुष्यमान भारतसाठी तरतूद, चौऱ्याण्णवशे सहा कोटी. सहा. महत्त्वाची पुस्तके आणि साहित्य क्षेत्रातील घडामोडी. Life on Mars Collected Stories, लेखक नमिता गोखले. सुधा मूर्ती, राज्यसभा खासदार. सात. पर्यावरण आणि जीवसृष्टी. गिधाडांची सर्वाधिक संख्या असलेले राज्य मध्य प्रदेश. देश का प्रकृती परीक्षण अभियानाची गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद, एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आठ. आंतरराष्ट्रीय संबंध आणि करार. बंगालच्या खाडीच्या आंतरसरकारी संघटनेचा अध्यक्ष देश भारत. ट्रायद्वारे नवीन प्रसारण सेवा चौकट, दूरसंचार कायदा दोन हजार तेवीस अंतर्गत.
ओबेसिटी वॉरियर्स यादीतील मान्यवर व्यक्ती. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जाहीर केलेल्या ओबेसिटी वॉरियर्स यादीत विविध क्षेत्रांतील दहा प्रतिष्ठित व्यक्तींचा समावेश आहे. एक. आनंद महिंद्रा, उद्योगपती. दोन. दिनेश लाल यादव, भोजपुरी अभिनेता आणि राजकारणी. तीन. मनु भाकेर, ऑलिम्पिक नेमबाज. चार. मीराबाई चानू, Olympic weightlifter. पाच. मोहनलाल, अभिनेता आणि चित्रपट निर्माता. सहा. नंदन निलेकणी, इन्फोसिस सहसंस्थापक. सात. ओमर अब्दुल्ला, जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री. आठ. माधवन, अभिनेता. नऊ. श्रेया घोषाल, गायिका. दहा. सुधा मूर्ती, लेखिका आणि राज्यसभा खासदार.